आज आपण असं एक ठिकाण पाहण्यासाठी आलेलो आहे. हे ठिकाण म्हणजेच प्रत्यक्षात देवाने स्मशानामध्ये प्रगट झालेले हे ठिकाण म्हणजेच
मध्ये स्वागत. आज आपण आलो नाथाचं दर्शन करण्यासाठी. पुणे जिल्ह्यातील वीर या ठिकाणी आपण दर्शन करण्यासाठी आलेलो आहे. तर चला आपण चला दर्शन.
पुणे आणि सातारा जिल्ह्याच्या सीमेवरती असलेले हे वीर धरण. वीर धरण हे नीरा नदीवरती बांधण्यात आलेले असून फलटण, बारामती, सोलापूरच्या काही भागाचा जीवनदायिनी म्हणून देखील प्रसिद्ध असलेले हे वीर धरण आपण आता पाहता आहोत. आता आपण ज्या ठिकाणी पोहोचलो आहे की ज्या ठिकाणी साक्षात देव स्मशानामध्ये प्रगट झाले, हे ठिकाण म्हणजेच वीरचा श्री mashkobanath मंदिर. हे ठिकाण महाराष्ट्रातील अनेक भाविकांचे श्रद्धास्थान आहे आणि कुलदैवत देखील आहे. वीरचा mashkobanath अतिशय जागृत देवस्थान म्हणून देखील महाराष्ट्रामध्ये सुप्रसिद्ध आहे. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला देवाच्या मिठाई, प्रसाद इत्यादी दुकाने देखील पाहायला मिळतात. हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरामध्ये प्रवेश करण्यापूर्वी अतिशय सुंदर असं प्रवेशद्वार देखील आपल्याला नजरेस पडते. पूर्वाभिमुख प्रवेशद्वारातून प्रवेश करताच आपल्याला पादुका मंदिराचे दर्शन होते. यात्रेच्या काळामध्ये माघी पौर्णिमेला मुख्य मंदिरापासून पादुका मंदिरापर्यंत एक फेटा देखील बांधले जातात, याला ध्वज असे बोलले जाते. मंदिर परिसरामध्ये अतिशय भव्य असे कासव देखील, या कासवावरती नवस बोलला जातो असे देखील सांगितले जाते. मंदिरावरती अतिशय सुंदर अशी कलाकुसर देखील केलेली पाहायला भेटते. मंदिरामध्ये प्रवेश करताच आपल्याला नाथांच्या घोड्याचे दर्शन आणि संदूर चर्चित असलेल्या नाथांचे आणि जोगेश्वरीचे दर्शन होते. दर्शन झाल्यानंतर आपण मंदिर मंदिरामधून बाहेर पडताच आपल्याला मंदिराचा चारी बाजू असलेला तटबंदी देखील पाहायला मिळते. कमळाजी धनगर नावाचा एक भक्त होता. त्या भक्ताच्या भक्तीस प्रसन्न होऊन देव स्मशानामध्ये प्रगटले, म्हणूनच या देवाला मस्कोबा नाथाच्या नावाने ओळखले जाते.
माघी पौर्णिमेला भव्य अशी देवाचे लग्न सोहळा आणि यात्रा देखील भरली जाते. त्याचप्रमाणे नवरात्र उत्सव देखील आणि काळभैरव जन्मोत्सव देखील मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो. तर हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की सांगा आणि कमेंट सेक्शनमध्ये देखील आपल्याला कमेंट नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला त्याबद्दल देखील नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ शेअर देखील नक्की करा. तर पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.